नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय खानदेश. मी तुम्हा सर्वांची लाडकी गायिका मेघा मुसळे.
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय खानदेश. मी भैया मोरे.
अ, मित्रांनो, आज आम्ही अमळनेरवरून योगायोगाने मी आणि भैया आम्ही दोघं जण इव्हेंटसाठी जात होतो. रस्त्यातच अ, अमळनेर लागलं आणि आमच्या दोघांचीही इच्छा झाली का आम्ही आज या ठिकाणी मंदिरामध्ये भेट द्यावी. अ, मंगळग्रह मंदिरा अ, मंदिरामध्ये आम्ही भेट द्यावी, एक आमच्या मनात इच्छा झाली आणि आम्ही योगायोग आलो आणि दर्शन घेतलं.
मंगल ग्रह.
खूप सुंदर आमचं अवघ्या पाच मिनिटात आमचं दर्शन झालं आणि खूप पॉझिटिव्ह वाटलं इथं. तुम्हाला कसं वाटलं भैया?
खरंच खूप सुंदर. जर शांतता हवी असेल तर एकदा मंदिरात येऊन एकदा येऊन बघा. माझं तर दुसऱ्यांदा हा चक्कर आहे. एकदा कार्यक्रमानिमित्तच इथे आलो होतो आणि आता परत एकदा आलो आणि परत तीच वाईब मिळाली.
आम्ही दोघंही तेव्हा आलेलो. बरोबर.
खरंच खूप सुंदर वाईब येते इथे आल्याच्या नंतर.
तुम्ही सर्व मंगळवारी येतच असाल, पण अ, इतरही दिवशी या आणि खरं खूप खूप म्हणजे मनाला शांती आणि आम्ही कं.
नक्कीच तुम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी आतून मिळेल.